माश्रे महाराज यांना वंदन करून आज खरोखर गुरुपौर्णिमा आहे. महाराजांनी सांगितलं की काय सांगायला पाहिजे आणि काय द्यायला पाहिजे आणि आपण काय केलं पाहिजे. तर कीर्तनातून खरोखर महाराजांनी आपल्याला उद्घोषण केलंय किंवा आपल्याला सांगितलंय आपण काय करायचं. म्हणजे महिलांनी का पुरुषांनी मुलांसाठी काय केलं पाहिजे, त्याचा गुण ओळखला पाहिजे, कसं वागलं पाहिजे. आपण काहीतरी प्रत्येक गोष्टी घेतलं पाहिजे, लक्षात घ्या. ते दाभाडे साहेब माझे मेहुणे, त्यांचे चिरंजीव योगेश आणि विकास, आमची बहीण फुगुबाई. खरोखर आनंदाचं कुटुंब आहे. साहेबांनी जे केलं सांगायची गरज सगळ्यांना प्रसिद्ध आहे, माहिती आहे साहेबांनी काय केलं. साहेब जाईल म्हणतो ना आपण, लात मारली तर पाणी केलं साहेब होते, लक्षात घ्या. साहेब कुठे मागं सरले नाही, साहेबांनी तोंड पुढे केलं कधीच माग केलं नाही, लक्षात घ्या. असे साहेब होते. साहेबांचा आदर्श आपल्या गावासाठी. खरोखर दत्तांची कृपा आहे आपल्या गावात. दत्त मंदिर कुणी आलं आपण दर्शन घेतो. ही संस्कृती लक्षात घ्या की आपण संस्कृती पाळायची. आपण मंदिराला तर आपली मुलं येतील, आपण जर मंदिराकडे पाहिलं नाही मुलं डोकून पण पाहणार, लक्षात घ्या. आपण दररोज घरामध्ये अगरबत्ती लावतो, देवाच्या पाया पडतो, देवपूजा करतो, हे संस्कार खरोखर चांगले आहेत. हे जर आपण नाही केलं पुढच्या पिढीला कळणारच नाही देव काय होतं आणि काय होतं. कारण अलीकडे तुम्ही पाहिले देवाला न मानणार लोक खूप आहेत. महाराजांनी सांगितलं पैसा गडगंज पैसा आहे, देण्याची प्रवृत्ती पाहिजे. आणि पहा सगळे सांगतात 10 रुपये कमी कमी, यांनी सांगितले 10 रुपये दिले पाहिजे, 100तले 10 रुपये. खरोखर तुम्ही शाळेला द्या, मंदिराला थोडंफार दिले पाहिजे, नाही असं नाही म्हणणार मी, परंतु शाळा, हॉस्पिटल ज्याला गोरगरिबाला मदत पाहिजे खरोखर दिली पाहिजे. त्याची जी कृपा आहे ना आपल्यावर, जे आशीर्वाद ते नक्की आपल्याला लागते, लक्षात घ्या. आणि मला माहिती साहेबांचे खरोखर सगळे आपल्यावर उपकार आहेत, त्यांनी जे चांगलं काम केलं त्यांच्यामुळे आपण सगळे घडले, लक्षात घ्या. आणि विकास आणि योगेश दोघंही तसं काम करतात, मला खूप आनंद वाटतो की काहीतरी करतात, पोरं पुढं चालले, नाव साहेबांचं घेतात, नावा साहेबांच्या नावाने सगळं चाललंय. आणि बैलगाड्या पहा साहेबांचा एक नंबर आहेच, अजूनही त्यांच्या बंधूंनी किंवा सगळ्या कुटुंबाने वारसा जपलेला आहे. आपले दामूशेठ असतील त्यांना खूप आनंद वाटतो की साहेबांना काहीतरी करायचंय. साहेब आहे असं म्हणून मला सांगितलं बा साहेब आहेत आजही कुठं असतील आणि खरोखर असतील आणि ते साहेबच असतील. त्या साहेबांना ह्या हिमतीने सगळे करताय साहेब साहेब म्हणून, आणि मला खूप आनंद वाटतो. माझे मेहुणे साहेब आहेत, लक्षात घ्या, आणि त्यांचा आदर्श पाहून पुढे लक्षात घ्या. साहेबांच्या ग्रामीणला बदलेल मुंबईत, मला फोन केला, अरे म्हणे मला ग्रामीण जायला काय करायचं रे. आणि साहेबांनी मुंबई सोडून बाहेर कधी आलेच नव्हते. मी रायगड जिल्ह्यामध्ये कर्जत वगैरे पोझिशन केली होती. साहेबांनी विचारलं, म्हणजे साहेब खरोखर जर तुमच्या आयुष्यात कल्याण होईल, तुम्ही फक्त बाहेर पडा मुंबईच्या. तर साहेबांना मला जायचंय. ती माझ्याकडे मी विठ्ठल तांबडे म्हणजे भाचाच होता आमचा तो, आणि गाडी त्यांना दिली, ठाण्याला गेले, त्यांचं साहित्य सगळं घेतलं, सातारला येऊन सोडलं साहेबांना, लक्षात घ्या. आणि साहेब सातारला इथे मागच पाहिलं नाही साहेबांनी, जे पुढे गेले ना डिटेक्शन ब्रांच, साहेबांना एक आवड होती डिटेक्शन ब्रांच, क्राईम ब्रांच, लक्षात घ्या. आणि साहेबांनी तसे काम करत राहिले. साहेब पुढं पुढं म्हणजे मागं पाहिलंच नाही. साहेब सातारा, कोल्हापूरला गेले, लक्षात घ्या. तर साहेबांचं LCB केली, LCB crime branch म्हणतात, सगळे डिटेक्शन करणं. आणि साहेबांचे साहेब नाशिकला असल्यामुळे सगळे वरिष्ठ अधिकारी साहेबांच्या ओळखीचे होते. साहेबांचं वागणं, साहेबांचं बोलणं, साहेबांचं आपल्या काय तो गुण ओळखायचा. प्रत्येकाकडे गुण आहे, त्या गुणाचं म्हणजे काय म्हणतो आपण, त्याचं कर्तृत्व केलं पाहिजे, लक्षात घ्या, दाखवलं पाहिजे. तसे गुण साहेबांकडे होते. मी जास्त बोलणार नाही. सगळे आपल्या गावातले माता थोर बंधू भगिनी सगळे आहेत. जास्त मी बोलणार नाही, बोलायची वेळ नाही. पण आपण काहीतरी करा, करून दाखवा, आपल्या मुलांना संधी द्या. आपल्याला काय करता नाही फार, मुलांना संधी द्या. आणि मुलगा हे करील ते करील असं म्हणू नका. डॉक्टर इंजिनियर, काही डॉक्टर इंजिनियरची गरज नाही. जे मुलगा करतो ते त्या करू द्या. त्यांनी सांगितलं मुलगा वाजवायचा, ताट वाजवायचा, थाळी वाजवायचा, भांड वाजवायचा, त्याला काही शिकायचं होतं, करायचं होतं. असं आपल्या मुलाचा गुण ओळखा आणि मुलांना जायचं तिकडे जाऊ द्या, फक्त पाठीवर हात ठेवा तुम्ही. मुलं आता कम्प्युटर लक्षात घ्या. आपल्याला 10 वेळा सांगायला होतं, शिकवायला होतं, 1 2 3 4 तरी येत नाही आपल्याला. मुलं कम्प्युटर आहेत, आपल्या आधी ते बोलून दाखवतात. आता गुगल आहे, मोबाईल आहे, सगळं शोधतात. तर मुलांना संधी द्या आणि आपल्या गावचं नाव, पिंपरखेडचं नाव जसं म्हणलं, शिरूर तालुक्याचं नाव जसं ऑस्ट्रेलियामध्ये गेले, जगात गेले, तसं आपल्या गावचं नाव मुलं IPS UPSC मध्ये करा, मोठे करा त्यांना. नुसतं डॉक्टर इंजिनिअरिंग टाकू नका. इंजिनिअरिंग आता वाईट दिवस आहेत, लक्षात घ्या. मुद्दा मी बोलतो, फक्त IT क्षेत्र चालू आहे, टिकून आहे, किती दिवस टिकून राहील माहित नाही. आपले कर्तव्य उभं करा. आणि शेतकरी ते आपण आहेच ना, शेती कुठं माघार आहे आपल्या, लक्षात घ्या. एक नंबर आहे आपलं गाव, तर ऊस आज एक नंबर भीमाशंकरला जातोय. कुठं आपण कमी आहे? कमी नाहीच, पण मुलांना पुढे न्या. नुसतं शेतीवर चालणार नाही, आपल्याला जोडधंदा पाहिजे. मुलाला पुढे न्या, मुलं पुढे न्या. माझ्या या निमित्ताने दोन शब्द बोलून झाले. मी सगळ्यांना धन्यवाद देतो दाभाडे साहेबांना, त्यांच्या कुटुंबांना. आम्ही दाभाडे साहेबांना श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्यातर्फे, ढोमे परिवार पिंपरखेड गावातर्फे श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.